श्री स्वामी समर्थ. 12 राशीनुसार 2024मध्ये महाशिवरात्रीचे उपाय व तोडगे. 1. मेष राशी. मेष राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथांना लाल चंदन आणि लाल रंगाची फुले अर्पण करावीत. यानंतर ओम नागेश्वराय नमः या मंत्राचा 51 किंवा 108 वेळा जप करा. 2. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला भगवान भोलेनाथांची पूजा करताना चमेलीचे फूल अर्पण करावे. यासोबतच भगवान शिवाच्या रुद्राष्टकाचाही पाठ करा. 3. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिव आणि शंभूला धतुरा आणि भांग अर्पण करावे. धतुरा अर्पण करताना भोलेनाथांच्या पंचाक्षरी मंत्राचा ओम नमः शिवाय 108 वेळा जप करा. कर्क राशी. या राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी गाईच्या दुधात भांग मिसळून शिवलिंगाच्या अभिषेक करावा आणि नंतर रुद्राष्टकम पाठ करावा. 5. सिंह राशी. या राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या पूजेत लाल कन्हेराचे फूल अर्पण करावे. यासोबतच शिवमंदिरात बसून श्री शिव चालिसाचे पठण करावे. 6. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी भोले भंडारीची बेलपत्र, धतुरा, भांग इत्यादी साहित्याने पूजा करावी आणि पंचाक्षरी मंत्राचा जप ओम नमः शिवाय करावा. यासोबतच या राशीच्या लोकांनी शिव चालिसाचे पठण करावे. तुळा राशी. तुळा राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवअष्टकाचे पठण करावे. यासोबतच शिवलिंगाला दुधात दही किंवा साखर मिसळून अभिषेक करावा आणि शिवाच्या सहस्त्रनामांचा जप करावा. 8. वृश्चिक राशी. या राशीच्या लोकांनी गुलाबपुष्प आणि बिल्वपत्राच्या मुळाने भगवान भोलेनाथाची पूजा करावी आणि नंतर रुद्राष्टकम स्तुती करावी. यासोबतच ओम अंगारेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. 9. धनुराशी. महाशिवरात्रीच्या दिवशी धनुराशीच्या लोकांनी सकाळी पिवळ्या फुलांनी शंकराची पूजा करावी. त्यांना प्रसाद म्हणून खीर अर्पण करा आणि श्री शिवाष्टक पठण करा. 10. मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी धतुरा, भांग अष्टगंध इत्यादींनी भगवान भोलेनाथाची पूजा करावी. याशिवाय ओम पार्वती नाथाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. 11. कुंभ राशी. या राशीच्या लोकांनी भगवान शिवाला दही, दूध, साखर, तूप, मध यांनी स्वतंत्रपणे अभिषेक करावा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि शिवअष्टकही पाठ करावे. 12. मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर पंचामृत, दही, दूध आणि पिवळे फूल अर्पण करावे. पूजा पूर्ण झाल्यानंतर चंदनाच्या माळ्याने ओम भमेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. श्री स्वामी समर्थ.